नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या प्रोसेसमधील सर्वात एक महत्त्वाचा घटक म्हणजे महाराष्ट्र सीईटी सेल अंतर्गत असणाऱ्या सर्व बी एम एस, बी यू एम एस आणि बी एच एम एसचा पहिल्या राऊंडचा रिझल्ट आपल्या हाती आलाय आणि त्यामध्ये सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये आश्चर्याचा धक्का बसलेला आहे की प्रायव्हेट एवढे मोठे जवळपास एकशे सहा पेक्षा जास्त किंवा जवळपास शंभरच्या पेक्षा जास्त प्रायव्हेट कॉलेज बी एम एस असताना सुद्धा बी एम एसचा कट ऑफ जो आहे तो थोडासा हायर साईडनं लागलेला आहे. तर आपण ऑल इंडिया रँक आणि त्याचा मार्क्स किती मार्क्सला महाराष्ट्र राज्यामध्ये प्रायव्हेट बी एम एस कॉलेज मिळालेलं आहे या संदर्भात आज आपण चर्चा करूया. ओपन कॅटेगरीसाठी तीनशे छत्तीस मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना तीन लाख सत्तेचाळीस हजार सातशे सतरा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला ओपनमधून ॲडमिशन प्रायव्हेटमध्ये बी एम एस मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे तो म्हणजे ओबीसी. ओबीसी कॅटेगरीसाठी तीनशे एकतीस म्हणजे पाच मार्काचा या ठिकाणी रिलीफ मिळालेला आहे आणि तीन लाख एकसष्ट हजार दोनशे नऊ एवढा मार्क्स असणार ऑल इंडिया रँकच्या विद्यार्थ्याला ओबीसीमधून प्रायव्हेट बी एम एस मिळालेला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी कसल्याही प्रकारचं प्रायव्हेट कॉलेजमध्ये आरक्षण नसतं, त्यामुळे ओपनचा बाय डिफॉल्ट म्हणजेच तीनशे छत्तीस आणि तीन लाख सत्तेचाळीस हजार सातशे सतरा एवढा आपण कट ऑफ पकडायचा आहे. एस ई बी सी या कॅटेगरीसाठी ज्याला आपण मराठा आरक्षण म्हणतो त्याच्यासाठी मात्र तीनशे सव्वीस आणि तीन लाख बहात्तर हजार दोनशे वीस ऑल इंडिया रँक. त्या पुढची कॅटेगरी आहे ती म्हणजे व्हीजे. व्हीजेसाठी तीनशे तेहतीस मार्क आणि तीन लाख सत्तावन्न हजार दोनशे एकोणतीस ऑल इंडिया रँक. त्यानंतर एन टी बी कॅटेगरीसाठी तीनशे एकतीस मार्क आणि तीन लाख अठ्ठावन्न हजार तीनशे पंचावन्न एवढा ऑल इंडिया रँक आहे. एन टी सी कॅटेगरीसाठी तीनशे तीस मार्क, तीन लाख साठ हजार दोनशे अठ्ठ्याण्णव एवढा ऑल इंडिया रँक आहे. एन टी डी कॅटेगरीसाठी तीनशे बत्तीस मार्क आहे आणि तीन लाख सत्तावन्न हजार आठशे चौऱ्याण्णव एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या एन टी डीच्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेटचं बी एम एस कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. एस सी कॅटेगरीसाठी तीनशे सव्वीस आहे, तीन लाख बहात्तर हजार आठशे सत्तर आणि एस टी कॅटेगरीसाठी पाच लाख ब्याऐंशी हजार पाच लाख ब्याऐंशी हजार चारशे चौतीस एवढा मार्क्स ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं कॉलेज मिळालेलं आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना प्रायव्हेट कॉलेजच्या दरम्यान पंचवीस ते तीस मार्कांनी कट ऑफ एक्सपेक्टेड राहू शकतो शेवटपर्यंत. दुसऱ्या राऊंडपैकी बऱ्यापैकी कमी होऊ शकतो. तीनशे मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचं घाबरण्याची कारण नाही, शंभर टक्के तुमचं ॲडमिशन होऊ शकतं. बऱ्यापैकी पहिल्या राऊंडमध्ये विद्यार्थी जास्त चॉईसेस देतात आणि एम बी बी एसला डीममध्ये इकडे तिकडे मिळाल्यानंतर मात्र ॲडमिशन कॅन्सल करण्याकडे कल असतो. त्यामुळे शंभर टक्के तुम्हाला काळजी करण्याचं काम नाही. थोडंसं हायर साईडनी कट ऑफ लागलेलं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा आपला व्हिडिओ कट ऑफचा आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.